तर तुम्ही बघू शकता, हे म्हाडाचं ऑफिस आहे. मी आज इकडे म्हाडाच्या वैयक्तिक कामासाठी आलेलो असताना मला बरेचसे गिरणी कामगार आणि त्यांचे वारस भेटले, जे 16-17 युनियन एकत्र येऊन शासनाला हे सांगितलं होतं का बाबा गिरणी कामगारांना ही मुंबईतच घरं उपलब्ध करून देण्यात यावीत आणि हे शासनानेही कबूल केलं होतं का ठीक आहे, मुंबईतच आम्ही घरं देऊ. पण आज आपण बघितलं तर ह्या म्हाडाच्या प्रिमायसेसमध्ये हे शेरा बिल्डर हा प्रायव्हेट बिल्डर आहे, पण ह्याला कशी काय मान्यता दिली म्हाडाने ते काय माहीत नाही. म्हाडाच्या प्रिमायसेसमध्ये आहे ते आणि हा इकडनं लोकांना फोन करतो का तुम्हाला गिरणी कामगार आहात तर तुम्हाला रूम अलर्ट झालं आहे आणि ते कुठे तर वांगणी आणि शेलूमध्ये. आणि गिरणी कामगारांना कागदपत्र घेऊन बोलवतो आणि शेलू आणि वांगणी इथे त्यांना OTP वगैरे पाठवून त्यांचे कागदपत्र जमा करून रूम अलॉट झालं आहे म्हणून इथे 15 लाखामध्ये घर तुम्हाला स्वस्त्यामध्ये, त्याच्यामध्ये शासनाची सबसिडी आहे, पंतप्रधान आवास योजना वगैरे अशा योजना सांगून दिशाभूल करत आहे. त्यांनी या शासनाने म्हणजे शिंदे साहेबांनी वगैरे सांगितलं होतं का नाही मुंबईतच गिरणी कामगारांना घरं भेटली जातील. मग हे काय चालू आहे नक्की? शासन गिरणी कामगार आणि त्यांच्या वारसाची फसवणूक तर करत नसेल ना, हे मला दाखवायचं होतं. आपण बघू शकता, आज मी त्यांची भेट घेतली, त्यांची मुलाखत पण घेतली का असं असं आहे, तुम्हाला हे कोणी अधिकार दिला? तर त्यांनी सरळ सरळ सांगितलं का म्हाडानी मला सांगितलेलं आहे, म्हाडानीच मला जागा घ्यायला सांगितलं होतं. हे तो खाजगीच बोलला मला नंतर का माझीही फसवणूक केलेली आहे असं म्हणतो. त्याचा सांगण्याचा उद्देश म्हणजे तेच आहे का हे सगळी म्हाडा त्याची म्हणजे सरकारची सगळी मिलीभगत असल्याचा संशय येतो आहे.